yeah yeah वार्ता डिजिटल मीडियामध्ये आपल्या स्वागत येथून प्रधानमंत्री यांना निवेदन देऊन फाशी देण्याची मागणी केली यावेळी तालुक्यातील आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आमचं चॅनल आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब बेल आयकॉनला दावा आणि कमेंट करायला ना ना जा, आज आपण जे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परवानगीतील पुनर्गती पुतळा आहे त्याच्या समोर सगळ्यांच्या प्रतीचं एक पुस्तक होतं त्याचा एक माते फिरू जे आला आणि त्यानं संविधानाच्या पुस्तकाचं विटंबना केली आणि त्याला दगडाने हे केलं तर ज्यावेळेस आंबेडकरी समाजातील लोकांना कळाल्यानंतर तिथं समाज रस्त्यावर उतरला आणि त्या व्यक्तीला दगड पोलीस प्रशासनाचे अहवाल केले आज आमचा अर्धापूर तालुक्यातील आंबेडकरी समाजातर्फे व प्रेमी लोकाविषयी सर्वांनी एकत्र प्रज्ञाबोधिवार जमलो आणि महामानवाला अभिवादन करू हे आता आम्ही जे पैदल चलून जे तहसील व पोलीस प्रशासनाचं जे निवेदन देतात त्याच्यामागाला एकच उद्देश आहे की आमच्या महापुरुषाच्या व देशाचं संविधान जे देशाला अर्पण केले त्याच्यावर हे देश चालतो आणि त्या देशाचं नाव जगात घालत आहे त्या संविधानाचं असं जर कोणी करत असेल तर त्याला देशद्रोही म्हणून गुन्हा दाखल व्हावा त्याच्यावर मोका अंतर्गत कायद्यात गुन्हा दाखल व्हावा आणि असं पुन्हा करते होऊ नये म्हणून शासनानं व प्रशासनानं आमच्या सर्व महापुरुष जे, जे पुनर्गती पुतळ्या आहेत त्या पुतळ्याला पोलीस प्रशासना संरक्षण देऊन व्ही कॅमेऱ्यामध्ये दे त्याला येतात जेणेकरून असं होणार नाही आणि जे आपल्या माध्यमात सांगतो आता जे दोन दिवस कालपासून जे टी व्ही चॅनलवर चले ते एक माते फिरू आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विठे तवाच कसा तो, तो माते फिरवतो तवाच कसं का पागल असतो जाणून बुजून हे मीडिया बी आमच्याविषयी द्वेष परिस्थित राहील आणि महामानवाचा अपमान करत आहे म्हणून आमच्या सर्व समाज बांधवाचे आम्ही तीव्र व्यक्त भावना व्यक्त करतो आणि हे जे आम्ही मोर्चा काढून जे तहसील प्रशासनाला निवेदन दिलं याच्या मागे एकच उद्देश आहे आम्ही आज शांततेच्या मार्गाने दतागताच्या मार्गाने आलो निवेदन दिलं याच्यानंतर जर अशा घटना वारंवार या राज्यामध्ये घडत असतील तर आंबेडकरी समाज सहन करणार नाही आणि याचा जर उद्रेक झाला तर या उद्रेकचा जबाबदार हा समाज नसून हा प्रशासन राहील आणि प्रशासनाने एवढेच असे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना आळा घालून त्याच्यावर एवढीच या विषय आपल्या माध्यमातून मी सर्व समाज माध्यमांसाठी आपल्या विनंती करतो जय भीम आणि पंचरंगी कडक जय भीम आज जे काल घटना झाली परभणीला त्याचा जाहीर शब्दात निषेध करतो आणि बघा आपण लोकसभेला बघितलेला असेल विधानसभेला बघितला असेल जे विरोधी पक्ष होते त्याच्यात काँग्रेस असो बी जे पी असो ते सगळं संविधानाचा कसा आव घेत होते मला आज या माध्यमातून सगळ्या आपल्या भारतीय नागरिकांना आणि खास करून बाबासाहेबांच्या अनुयांना असा संदेश द्यायचा आहे बघा हे फक्त आठवतंय हो काल परभणीला निषेध झाला एकाही नांदेड जिल्ह्यातल्या काय महाराष्ट्रातल्या एकाही पक्षाच्या नेत्याने त्याचा निषेध नोंदवला नाही खास करून सांगतो नांदेड जिल्ह्याचे खासदार काल झालेले आहेत काय रवींद्र चव्हाण त्याचं नाव आहे त्यानं संविधान हातात घेऊन शपथ घेतली पण काल संविधानावर घात झाल्यानंतर त्याची हिंमत झाली नाही संविधानाच्या विरोधात जाऊन त्या माणसाचा निषेध करण्याचा म्हणजे एकटा एवढंच बाबासाहेबांचा अनुयायी आहे की बाबा इलेक्शन पुरतं या काँग्रेस असो बीजेपी असो इतर कोणते पक्ष असो आपल्या म्हणजे बाबासाहेबांना ज्या अनुयायी आहेत त्या अनुयायांना एक अशी विनंती करतो की आपण खरे संविधान प्रेमी कोण आहे हे वळखी पाहिजे आणि लक्षात घेतलं पाहिजे की सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणात चाललं काय आहे म्हणून मी असा जाहीर शब्दात निषेध करतो आणि इथंच थांबतो परभणी शहरात पूर्णाकृती पुतळा आहे त्या पुतळ्यासमोर काचाच्या एका बॉक्समध्ये भारतीय संविधानाची प्रत आहे त्या प्रतीवर पवार नावाच्या व्यक्तीने दगडफेक करून सुरुवातीला काचं फोडले आणि काचं फोडल्याच्या नंतर संविधानाच्या प्रतीवर सुद्धा दगडफेक केली आणि भारतीय संविधानाचा अवमान केला याबद्दल या घटनेची माहिती सर्वकर पसरतात आम्ही अर्धापूर शहर व तालुक्यातून या ठिकाणी सर्व संविधान प्रेमी आंबेडकर अनुयायी व संविधानाला मानणारे सर्वजण या ठिकाणी सार्वजनिकरित्या समाजाच्या वतीने संविधान अनुयायाच्या वतीने आज या ठिकाणी अर्धापूर तहसील आणि याच्यापूर्वी अर्धापूर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक यांना या व्यक्तीने अशा प्रकारे संविधानावर दगडफेक करून संविधानाचा अवमान केलेला आहे त्याबद्दल त्या व्यक्तीवर त्या देश गुन्हा दाखल व्हावा आणि अशा प्रकारच्या घटना यापूर्वी बऱ्याच झालेल्या आहेत याला फक्त संविधान दिसायले बाबासाहेब दिसायले आणि त्याचा निषेध आणि अवमान करायच्या अशा घटना वारंवार घडत आहेत त्यामुळे आजच्या या निवेदनाद्वारे या ठिकाणी उपस्थित सर्व जनुष समुदायाच्या वतीने आम्ही या ठिकाणी असं घोषित करतो यानंतर जर संविधानाच्या बाबतीत अशा प्रकारे कुठल्या घटना घडतील तर निवेदन तर आज आम्ही दिलेलं आहे यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल आक्रोश मोर्चे निघतील दगडफेक होईल या याहीपेक्षा कुजरेक असं काही घडणार असेल ते पण होईल त्यामुळं या, हो या निवेदनामार्फत आम्ही आज विनंती करतो की भारताचे राष्ट्रपती पंतप्रधान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि जबाबदार शासकीय या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा या ठिकाणी असं निवेदन दिलेलं आहे आणि यापूर्वी पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे अर्धापूर यांना निवेदन दिलेलं आहे सर्व आंबेडकर अन्वयी सगळ्यांना काल दिनांक दहा बारा जना जवळ रोजी परभणी शहरातील रेल्वे स्टेशनजवळील आंबेडकर पुतळ्याला जे तिथं या हा ज्या संविधानावर हा देश चालतो ते संविधानाचं पुस्तक तिथं त्या पुस्तकाची विटंबना करण्यात आली त्यानंतर परभणी शहरामध्ये फार मोठा उद्रेक निर्माण झाला रेल्वे गाड्या रोखून धरल्या आंबेडकरांनुयाने जर आज थोडे दिवस झाले हे सरकार बिजेचं सरकार नवीनच निवडून आलेलं आहे आणि ही पहिलीच घटना आहे सरकार निवडून आल्याच्या नंतर ही त्यांची मला तर वाटते ही त्यांची पहिली पायरी आहे की बाबासाहेबांचे संविधानाचं सुद्धा विटंबना करणं बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करणं इथून हे चालूच राहणार असं वाटतं यापूर्वी त्यांना या बीजेपीच्या लोकांना सांगितलं होतं की आम्ही निवडून आल्याच्या नंतर संविधान बदलू ही त्याची ही पहिलीच पायरी आहे म्हणून आम्ही या सर्व घटनेचा आंबेडकरी अनुयातर्फे जाहीर निषेध करतो ज्या माती फिरून हे विटंबनाचं काम केलेलं आहे त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मी समाज बांधवातर्फे विनंती करतो आणि दोन शब्द माझ्या संपवतो असलेला पवार नावाचा व्यक्ती त्यांनी संविधानाची प्रत फोडली व तिथं संविधानाचा अपमान करून पूर्ण देशभर महाराष्ट्रभर याचा उद्रेक निर्माण झाला त्या संदर्भात अर्धापूर येथे सर्व धर्मीय सर्व पक्षांच्या आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं या निवेदनामध्ये जो आरोपी आहे त्याच्यावरचा गुन्हा दाखल करून अशा लोकांवर फाशीचे गुन्हे दाखल होऊन यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे जेणेकरून या घटना वारंवार गर, घडता कामा नाही जरी या आरोपीला जर शिक्षा नाही झाली आता व सर्वधर्मीच्या वतीनं आव्हान नाही होती तर त्यांना फाशी शिक्षा न दिल्यास कुठला एक फिरू आंदोलनाचा शिक्षा घेण्यात येईल